मैत्री. मैत्री म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर उभा राहतात ते म्हणजे बॉलिवूडमधले मैत्रीची मिसाल देणारे चित्रपट, त्याचबरोबर मैत्रीवरच्या कविता आणि त्याचबरोबर अनेक असे किस्से की जे तुम्ही तुमच्या आमच्या घरच्यांकडनं, वडीलधाऱ्यांकडनं ऐकत असतो. बट आजची जी Startup स्टोरी आहे आणि आजच्या Startup स्टोरीज विथ आणि या सिरीजमध्ये आपण जे Startup स्टोरी आणि ज्या स्टार्टअपच्या फाउंडरबद्दल बघणार आहोत ते म्हणजे दोन असे मित्र जे शाळेपासून महाविद्यालयापर्यंत संघच होते आणि त्यांनी एका कोट्यावधींच्या कंपनीची सुरुवात केली. तर नमस्कार, मी Aniket Autade आणि आजच्या Startup स्टोरीज विथ आणि या सिरीजमध्ये आपण आज झेपटो या कंपनीची यशोगाथा बघणार आहोत. झेपटो या कंपनीची सुरुवात झाली 2021मध्ये. त्याआधी झेपटो या कंपनीचे जे फाउंडर आहेत त्यांच्याबद्दल आपण जाणून घेऊया. झेपटो या कंपनीचे जे फाउंडर आहेत ते म्हणजे मुंबईचे राहणारे Aadit Palicha आणि Kaivalya Vohra. 20 वर्ष Aadit Palicha आणि 19 वर्ष Kaivalya Vohra हे अमेरिकेच्या स्टॅनफोर्ड विद्यापीठात कॉम्प्युटर इंजिनिअरिंगसाठी गेले होते. म्हणजे त्यांचा कॉम्प्युटर इंजिनिअरिंगमध्ये त्यांचा असलेला इंटरेस्ट म्हणून त्यांनी अमेरिकेच्या स्टॅनफोर्ड युनिव्हर्सिटीमध्ये त्यांनी कॉम्प्युटर इंजिनिअरिंगसाठी ॲडमिशन घेतलं. बट जसं तुम्हाला आम्हाला माहिती आहे की 2020 आलं आणि अनेकांच्या जीवनाला एक कलाटणी बसली. ती यासाठी की अनेकांच्या जीवनात डाऊनफॉल आले, कारण की सगळं तुम्ही बघितले असेल, सगळे व्यापार व्यवसाय बंद झाले होते लॉकडाऊनमुळं. बट ह्याच काळात या दोन्ही मित्रांनी एक अशी उभारी घेतली की सगळ्या भारतातल्या तरुणांचे, भारतातल्या उद्योगपतींचे डोळे यांच्याकडे रोखून राहिले. ते असं की ज्यावेळेस कोविडमध्ये ही दोन्ही म्हणजे Aadit Palicha आणि Kaivalya Vohra हे ज्यावेळेस मुंबईला परतले होते त्यावेळेस त्यांनी एका ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर, एका ऑनलाईन डिलिव्हरी प्लॅटफॉर्मवरनं, फूड डिलिव्हरी प्लॅटफॉर्मवरनं त्यांनी ऑर्डर केलं आणि ती 10 मिनिटात ती ऑर्डर त्यांना रिसीव्ह झाली. याच्यातनंच त्यांच्या डोक्याची ट्यूब पेटली आणि त्यांनी विचार केला की जर आपल्याला रेडीमेड फूड डिलिव्हरी 10 मिनिटात रिसीव्ह होऊ शकतं तर आपण किराणा माल म्हणजे ग्रोसरीज आणि स्टेशनरीज हे का 10 मिनिटात डिलिव्हर करू नाही शकत. आणि याच्यातनंच त्यांना आयडिया सुचली ती म्हणजे झेप्टोची. 2021मध्ये त्यांनी झेपटो या कंपनीची सुरुवात केली. बट पहिल्याच वर्षी त्यांनी 10 लाख किराणा ऑर्डर त्यांनी डिलिव्हर केल्या आणि 10 लाख किराणा ऑर्डर वितरित करत झेपटो पहिल्याच वर्षी झेप्टोचं जे व्हॅल्युएशन आहे ते बनलं 7,300 कोटींचं. आणि त्यानंतर 2024मध्ये 3 वर्षाच्या कालखंडानंतर झेपटो या कंपनीचं जे व्हॅल्युएशन आहे ते 42,000 कोटींचं आहे. आणि त्याचबरोबर झेपटो या कंपनीचे जे फाउंडर आहेत ते म्हणजे Aadit Palicha आणि Kaivalya Vohra. म्हणजे 20 वर्षीय Aadit Palicha हे कंपनीचे को फाउंडर आहेत, त्याचबरोबर CEO देखील आहेत आणि त्यांची भारतातील सगळ्यात तरुण अब्जाधीशांच्या यादीत त्यांचा नंबर येतो आणि त्यापैकी त्यांची जी संपत्ती ती म्हणजे 4,300 कोटींचे ते मालक आहेत. आणि त्याचबरोबर या कंपनीचे, झेपटो या कंपनीचे जे को फाउंडर आहेत ते म्हणजे Kaivalya Vohra. हे 19 वर्षीय Kaivalya Vohra आज जवळजवळ 3,600 कोटींच्या संपत्तीचे ते मालक आहेत. झेपटो त्यांच्या डिलिव्हरी पार्टनरच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत जे स्टेशनरी आणि किराणा माल आहे की काही वेळातच तुमच्यापर्यंत पोहोचवता. आणि झेपटो या कंपनीने त्यांचा विस्तार बँगलोर, हैदराबाद, त्याचबरोबर गुडगाव, त्याचबरोबर कोलकाता यांसारख्या सिटींमध्ये त्यांनी आपला विस्तार केला आहे आणि येणाऱ्या काळात बाकी सिटींमध्ये देखील झेपटो तुम्हाला दिसणार आहे. Aadit Palicha आणि Kaivalya Vohra ही जे दोन तरुण आहेत ते सबंध तरुणाईला, म्हणजे आत्ताची जी तरुणाई आहे जी सोशल मीडियाच्या आभासी जगात गुमनाम झाली आहे, जी रंगमान झाली आहे, त्या सगळ्यांना खडबडून जागं करणारी ही या दोन तरुण फाउंडरची यशोगाथा. धन्यवाद.